हॅलो.
बोला ना भाऊ.
रंधे भैय्या,
हा, बोला बोला.
जय मल्हार.
जय मल्हार.
हॅलो,
बोला काय?
काय करता, निवांत आहे का आता का कामात आहे?
कामात आहे पण बोला.
हा, माहिती तुम्ही 500 रुपये कशाचे फी आहे, काय काय अंदाज?
Medical group.
हा,
Medical group.
म्हणजे तुमचा आवाज येत नाही म्हणून म्हणलं.
म्हणजे त्याच्यामध्ये एक मिनिट हा. हा बोला.
हा, तुमचा आवाज स्पष्ट येत नाही.
आता बी.
हा हॅलो, हा बोला आता.
हा, म्हटलं मेडिकल बॅकअप सपोर्ट ग्रुपची फीज आहे ती.
हा हा हा.
वर्षभर तुम्हाला त्याच्यामध्ये आजार.
हे प्रत्यक्षात येऊन जनावरांचं काय बघणार का?
नाही नाही, ऑनलाईन व्हॉट्सअपवर तुम्हाला काही अडचण असली तर त्याच्यावर.
व्हॉट्सअपवर असं जनावरांचा रिझल्ट होणार आहे का?
हा.
जनावरांचा व्हॉट्सअपवरती रिझल्ट होणार आहे?
हो, मग होतो की. अहो, काय विषय आहे, बऱ्याच भागामध्ये आता आता इतक्यात प्रॉब्लेम आहे.
हा,
आता डॉक्टर येत नाही, 2-3 दिवस लावते. मग ते ऐन टायमावर आता जर समजा आपल्याकडे घरी गोळी
विषय ऐका, ऐका ना, 500 रुपये तुम्हाला देण्याचा काही विषयच नाही.
हम्म,
ऐका, तुम्ही आता मग काय म्हणले, बऱ्याच भागामध्ये डॉक्टर येत नाही, मग त्या भागामध्ये तुम्ही 500 घेणार आणि तुम्हाला तुम्ही त्यांना माहिती देणार, बरोबर?
बरोबर.
एक्झॅक्टली. म्हणजे काय झालं की त्यांची परिस्थिती अडचणीत असल्यामुळे तुम्ही 500 त्यांच्याकडून फी घेणार.
वर्षभराची आहे ना भाऊ.
वर्षभराची असू ना किंवा तुमची एक महिन्याची असो किंवा एक्झॅक्टली तुमचा एक महिन्याचा असो, कसं असतं मी तुम्हाला एक सांगू का, कुणीतरी नडल्याशिवाय तुम्हाला 500 देणार नाही,
बरोबर. बरोबर.
बरोबर आहे ना?
हम्म, हम्म.
एक आपलं ज्ञान दुसऱ्याला दिल्याने आपलं ज्ञान वाढतं.
बरोबर.
रंधे भैय्या, तुम्ही माझं वाईट शब्द नका मानून घेऊ.
मी पण नाही नाही नाही, ऐका, तुम्ही ऐका, मी 2.5-3 वर्षापासून तेच करतोय भाऊ.
हा ठीक आहे, तुम्ही तेच करताय, पण तुम्ही एक वेळ युट्यूबला हे करताय, आम्ही सबस्क्राईब करतोय, तुम्हाला लाईक करतोय, याचा अर्थ असा नाही की आम्ही तुम्हाला वाईट मानतोय.
हा, तुम्हाला तुम्ही कोण आहे मला सांगा.
तुम्ही याचा अर्थ असा नका करू की आपल्याला कोणीतरी 500 द्यावा आणि आपण मोठं व्हावा आणि आपण त्यांना ज्ञान द्यावं. इतकं आपलं ज्ञान असतं तर आपण डिग्री घेतली असती,
हम्म, हम्म.
बरोबर आहे का नाही?
हो, पण हा ह्यो बोलण्याचा अधिकार तुम्हाला कोणा दिला? आणि पहिली गोष्ट, मी काय कोणाला होऊन म्हणत नाही. ज्याला गरज आहे तो येतो, ज्याला घडतं, ज्याला नडतं, ज्याला रिझल्ट येतो तो येतो. आपण काय बळजबरी माग नाही लागत कोणाच्या. ही गोष्ट ऐकून घ्या. आणि ज्ञान वाढलेलं किंवा ज्ञान सांगितलेलं.
हा ठीक आहे, मग आम्ही सबस्क्राईब करतो, लाईक करतो, तुम्ही आम्हाला हे करताय, राग मानून नका घेऊ. मी काय म्हणतोय,
राग मानायचा विषयच नाही. आणि मला तुम्ही लाईक करताय, सबस्क्राईब करताय, तो तुमचा विषय झाला.
हा या आम्ही काय साठी करतोय की बाबा तुमच्याकडून आम्हाला दोन गोष्टी शिकायला भेटतात.
मग शिका ना तुम्ही, शिका ना. पर्सनली फोन करून कशाला सांगताय? ते व्हॉट्सअप युट्यूब वरती तुम्हाला शिकायला मिळत नसेल त्याच्याबद्दल बोला, काही चुकीची माहिती सांगितली असेल त्याच्याबद्दल बोला. तुम्ही पर्सनली नाही बोलू शकत मला, या गोष्टी समजून घ्या तुम्ही भाऊ. काही हक्क नाही, हक्क नाहीच आहे तुम्हाला बरं का, हक्क नाही तुम्हाला या गोष्टी समजून.
विषय काय माहिती का तुम्हाला रंधे भैया?
मी बोलत नाही म्हणजे तुम्ही हे मला समजून सांगण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. ही गोष्ट ध्यानात धरा. तुम्हाला तुमची चुकी 100% तुमची चुकी आहे नाही ते तुम्ही ठरवायचं.
म्हणजे आमची चुकी, तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करतो ते.
ओके. तुम्हाला हा हक्क कोणीच नाही दिला की मी पैसे घ्यायचे का नाही घ्यायचे, मी माहिती द्यायची की नाही.
हा
मला जेवढं कळतं, मला ज्या हिशोबानं पटतं त्या हिशोबानं मी युट्यूब, इंस्टाग्राम दोन्हीवर मी तीच माहिती सांगतो. मी काय म्हटलं, ज्याला वेळ नाहीये, ज्याला ऐन टाइमवर गरज पडती त्यावेळेला मी काय खाली बसेल नाही इथं. माझा वेळ मागताय तुम्ही, मी काय फुकट नाहीये इथं की तुम्हाला 24 तास तुमची फोन उचलेल आणि तुमच्यासोबत बोलत बसेल. ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि तुम्हाला एवढा टाइम आहे, 24 तास टाइम आहे, तर तिकडे सर्च करायचं आणि युट्यूबवर विषय तुम्हाला समजा ना,
बरोबर बरोबर आहे. म्हणजे तुमचं आता विषय काय आहे माहिती का तुमचं सांगतो, तुम्ही वेळ काढून लोकांसाठी ते
विषय तुम्हाला समजा ना, एक वर्षाचा वेळ देतोय मी अख्खा पूर्ण, त्याच्यामध्ये तुमचं ज्ञान वाढतंय, तुम्ही त्याला पैसे द्यायला तयार नाही, तुम्हाला कळायला पाहिजे.
बरोबर बरोबर. हा मग एक्झॅक्टली म्हणजे काय तुमचं की तुमचं आडी अडचणीला मी तुम्हाला उभं राहणार. तुमचं एक्झॅक्टली मी संध्याकाळी रात्री
हे गोष्ट बरं का, ऐका ना, अडी अडचणीला कधी तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे मदत केल्या जाते मेसेज.
हा मदत केली जाईल. बरोबर एक्झॅक्टली.
हा, दुसरी गोष्ट म्हणजे
एक्झॅक्टली तुम्हाला तर गुण येऊ अगर नका येऊ, पण तुमच्यासाठी मी तुमच्यासाठी हजर आहे की बा अशाने असं करा की ते त्याच्यात गुणधर्म तुम्हाला येईल.
100% आपण हे बघा, एखाद्या जनावराला मरायचं असलं ते मरतात, पण 100 मधले
हा मरतो एक्झॅक्टली. मग माणूस सुद्धा जातो तर ते जनावरांचा काय विषय.
100 मधले 99 जनावर आपण कमीत कमी प्रयत्न करतो की ते वाचतात आणि ते वाचतात. हे तुम्हाला बोलायचा हक्क नाही, त्याला फरक पडो अगर ना करू मी तुम्हाला मदत करेन, हे उलटे पालटे बोलणे तुम्ही मला नाही बोलू शकत, ही गोष्ट ध्यानात ठेवा.
हा बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, मला जी मदत करायची तीच मदत मी फ्री मध्ये
सहकार्य तुम्ही करू शकता,
फ्री तीच मदत मी
जेवढं तुमच्या परिचयाने होणार आहे तेवढं सहकार्य तुम्ही करू शकता.
9 ते 11 मी रोज लाईव्ह घेतो युट्यूब वरती. त्याच्यानंतर व्हिडिओ ऑलरेडी 1700 व्हिडिओ मी फ्री मध्ये टाकलेले, त्याचा एक रुपया घेत नाही कोणाकडून. ज्याला वेळ आहे त्याला ते जाऊन पाहा ना, त्याला असं डोकं नाही लावा फोन करून की तुम्ही पैसे का घेताय. ही गोष्ट ध्यानात धरा. मी काय तुम्हाला दोन पैसे मागितले, तुम्हाला गरज असली, तुम्हाला जर काही तुमच्या भागामध्ये डॉक्टर कोण मदत होत नसली किंवा डॉक्टर येऊन बी मदत फरक पडत नसली, व्हिडिओमधून किंवा माझ्या सल्ल्यानं जर फरक पडत असला, फायदा होत असला तर तो विषय तो.
बरोबर आहे.
मी काय असं बळजबरी 500 घेत नाहीये किंवा आडीला मदत नाही केली किंवा मग तुमचं पिल्लू, आता मला बाकीच्यांचं माहित नाही, तुमच्या जनावराला काही झालं असेल, तुम्ही जर मला त्याच्यासाठी कॉल केला असेल, मी नाही सांगितलं, मग तुम्ही ह्या गोष्टी बोलायला पाहिजे होत्या तुम्ही पैशासाठी करू राहिले म्हणून. आता तुम्हाला अडचण आली की नाही मला माहित नाही, तुम्ही मला याच्या अगोदर फोन केला की नाही ते बी मला माहित नाही, आणि तुम्हाला हे बी माहित नाही मी किती लोकांना मदत करतो किंवा नाही करीत. मला रोजचे 50-100 कॉल येते की नाही हे माहित नाही. प्रत्येकाकडून मी काय आधी पैसे मागतो मग त्याला येईल सांगतो हे तुम्हाला माहित नाही. मी यावर्षी 5 ते 10 हजार पिल्लं वाचवले असेल लोकांचे हे बी माहित नाही.
हम्म हम्म हम्म.
शेतकरी माझ्या बारेत काय मानते हे तुम्हाला माहित नाही, मला ते तुम्हाला सांगण्याची गरज बी नाही.
हा बरोबर बरोबर.
ओके, आणि तुम्हाला हा बोलण्याचा हक्क कोणी दिला नाही.
मी
ओके,
ओके, मी का म्हणलो असं माहिती का एक्झॅक्टली मला.
तुम्ही का म्हणले त्याच्याशी मला काही घेणं नाही भाऊ. मी काय करतो हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे.
हम्म
मला ती अक्कल शिकवू बी नका की तुम्ही शेतकऱ्याकडून हे घेताय ना अडचणीत त्याला अडवल्यावानी करताय. मला तुमच्या बोलण्याचा सगळी टोन कळली. ओके, त्याच्यामुळे ह्या अकली मला शिकवू नका तुम्ही.
हम्म
तुम्ही तुमचं बघा की तुम्ही किती लोकांना मदत करताय. मी माझ्या हिशोबानं बघतोय.
हम्म हम्म
युट्यूबवरती 1700 व्हिडिओ जाऊन बघितलेले. तुम्हाला सबस्क्राईब करायचा अगर नाही करायचा तो तुमचा प्रश्न राहिला. लाईक करायचं नाही करायचं, तुम्हाला माहिती मिळाली तर करा, माहिती मिळून बी डिसलाईक करायचं तर करा, त्याच्यात माझा काही तोटा नाही. ही गोष्ट तुम्हाला गरज असली तर तुम्ही करणे, तुम्हाला गरज नसली तर तुम्ही लांब राहू शकता, त्याच्याशी मला काही घेणं नाही.
हम्म, हम्म.
ही गोष्ट ध्यानात ठेवा.
चालतंय.
तर म्हणजे असं पुढचं ऐकून घेतोय तर त्याला काही बी सुनायचं तर ते मला कळतं भाऊ.
मी
फक्त मी बोलत नाही, बोलून दाखवत नाही.
नाही, ऐका अजून एक महत्वाची गोष्ट की वर्षभराचं तुम्ही 500 रुपये घेताय. हॅलो.
हा बोला ना.
वर्षभराचे 500 रुपये घेताय, तुम्ही सहकार्य करताय लोकांना, बरोबर आहे की म्हणजे माझं काय म्हणणे आहे की मला थोडं सहकार्य करू शकता का?
बरोबर करणार की 100% करणार. तुम्ही हे बोलले का पहिले, हे बोलले का तुम्ही मला अक्कल शिकवायला चालले वरून म्हणताय. आता असं इतकं बोलल्यानंतर काय सहकार्य?
नाही, त्या दिवशी मला काल कसा वाटला, आता रणदेबाई मी तर खरं तुम्हाला सांगू का कसं असतं, फेक कॉल लय येत.
अहो फेक कॉल असो नसो, फेक लोक फेक राहिले ना. तुम्ही मला डायरेक्ट कसे बोलू शकता
एक्झॅक्टली मी काय केलं त्या दिवशी मी विचारलं, तुम्ही म्हणले हा, म्हणजे तुम्ही काय बोललेच नाही. मी एक दोन दिवसामागे फोन केला होता की तुम्ही काय मला बोललेच नाही, हा या नंबरवर पाठवून द्या, हे करा ते करा. अरे म्हणलं हे फेक कॉल तर नाही, म्हणून मी आज परत कॉल केला की म्हणलं आता ना काय करायचं, म्हणले थोडं नाही का असं थोडं उच्च आवाजात दर्जात घ्यायचं, म्हणलं खरं खोटं का आपल्याला कळन.
बाबा? ऐकली ऐकून घेतली. तुम्हाला एक गोष्ट एक गोष्ट ऐकून घ्या, सगळे लोक काही रिकाम टेकडे नसतात.
तुमच्या असं का नाही?
मी एक व्यापारी आहे.
तुमच्या पण आयडी मध्ये आता बघा,
महाराष्ट्रात 2 दिवसापूर्वी कॉल केला होता तेव्हा मी ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये असेल. मी महाराष्ट्रातून गुजरातमध्ये तडफडकरी तिकडे येईल होतो शेळ्या पाहण्यासाठी, शेळ्याची माहिती घेण्यासाठी, अजून लोकांना मदत होईल याच्यासाठी. ते मला तुम्ही सांगू नका ना. मी काहीतरी कामात असेल म्हणून म्हणतो ना तुम्हाला.
नाही तुम्ही म्हणले एक्झॅक्टली हे मला कळलं पाहिजे ना, कारण की युट्यूबला आणि इंस्टाला इंस्टाग्रामला आहे ना ते कॉल लय निघले.
मी काय म्हटलो, मी हे म्हणलो, ऐका ना, मी हे म्हणलो की मी मदत करणार नाही किंवा मी करू शकत नाही. मी काय म्हणलो, व्हाट्सअप नंबर टाका तुमचा काय आला.
आता विषय कसा एक्झॅक्टली मला आता कसं कळलं, आता मी एवढं मी नंतर तुमचं काय ऐकून घेतलं की हा खरंच हा रंधे भैय्या बोलतोय आपल्यासोबत.
नाही, ही तुमची गलती भाऊ. तुम्ही असं डायरेक्ट बोलू शकत नाही मला. ही गोष्ट ध्यानात ठेवा. कोणालाच नाही बोलू शकत इनफॅक्ट तुम्ही.
हा बरोबर आहे.
500 रुपये घेते आणि हे करते आणि ते करते, ही गोष्ट वेगळी आहे. तुम्ही जाणून नाही घेत.
मला हे काय मला कसं वाटलं माहिती का, हा कॉल आपला फेक कॉल लागतोय.
अरे बाबा, फेक लोक हजार असेल, मला मान्य आहे ते की तुमची 100% भावना कळते की बाबा बाकीचे लोक पैसे घ्याय पुरते बोलतात. मी तसा नाही. तुम्ही कधी चहा केली का?
हा राईट. आता माझा हेतू काय झाला तुम्हाला ऐका, तुम्हाला सांगतो काय, ऐका. त्या दिवशी मी कॉल केला, त्या दिवशी काय झालं, हा नंबर आहे माझा, त्याच्यावरती तुम्ही 500 रुपये टाका. आईला म्हणलं असा कोणताच माणूस नाही की बुवा डायरेक्ट मग ते 500 रुपये टाका मी तुम्हाला ग्रुपला जॉईन करतो. म्हणलं असं कोणताच नाही. एक्झॅक्टली तो काहीतरी विषय सांगणार ना, त्याची कॅटेगरी जी आहे ना ती एक्झॅक्टली सांगणार बुवा अशाने माझं असं आहे. नंतर मी डोक्यात पिटली, एकतर रंधेबाई एक कामात असन त्याच्यामुळे असं बोलला असन, नंतर एकतर म्हणलं फेक कॉल असन किंवा त्याच्यामुळे असं झालं असन. म्हणून म्हणलं आता आपण काय करावं, एक्झॅक्टली त्या माणसाची परिचय जर घ्यायचा असन तर जर असं जर बोललं तर आपल्याला एक्झॅक्टली परिचय कळन.
आता तुम्ही वेगळं बोलताय भाऊ, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आता तुम्ही वेगळं बोलताय. तुम्ही पहिले शहानिशा केली नाही की काय आहे काय नाही. तुम्ही माझं चॅनल बी बघितलं नाही. तुम्ही मी काय
चॅनल मी बघितलंय, सबस्क्रायबर माझा आहे, तुम्हाला सांगतो युट्यूबला सबस्क्रायबर माझा आहे तुम्हाला.
कधीपासून आहे तुम्ही सबस्क्राईब?
मी आता 1.5 ते 2 महिने झाले.
हा, तर मग एवढ्या याच्यात कळलं नाही का? किंवा कधी फ्रीची लाईव्ह बघितली नाही का रोजची 9 ते 8?
लाईव्ह नाही बघितले, लाईव्ह नाही बघितले, जे आहे ते बघतोय, व्हिडिओ बघितले पण लाईव्ह नाही बघितली.
हा, तुमची गलती नाही भाऊ. तुम्ही असं डायरेक्ट कोणाला डायरेक्ट बोलत जाऊ नका. कोणाला वाईट
सॉरी, त्या बाबतीत मी माफी मागतोय ना, मी तुम्हाला बोललो ना आता की मला परवा दिवशी
मग त्या हिशोबानं तुम्ही काय बोलले? हा, तुम्ही हे बोलले असते मला फोन करून की दादा तुम्ही मदत करू शकता. काय राहतं, प्रत्येक वेळेस माणूस सेम मूडमध्ये नसतो. आता मला काही एवढा टाइम नाही की तुम्हाला हे 10 आणि 12 मिनिटं द्यायची, पण ती तुमची शंका मनातली काढायची होती, ती बी काढायची मला काही गरज नाही.
बरोबर
ज्याला निघायची जे सत्य आहे ते ऑटोमॅटिकली सिद्ध होत राहतं. आता मी स्वतः मला इथं वेळ नसतो कधी, दिवसातून 101 कॉल येत राहते, पण आता आज जरा लवकर आलो कामावरून, बसलो म्हणून आरामशीर तुमचा फोन.
बरोबर बरोबर.
आता मी पूर्ण झोपीच्या मूडमध्ये होतो, मग उचलला तुमचा कॉल.
चालतंय, सॉरी त्या बाबतीत मी बोलले नाही का, मी बोलल्या बाबतीत मी काय म्हणतोय, चालतंय. आता मला खात्री कळली की हा नंबर तुमचाच आहे.
एकदम सॉरी. आपला पण ग्रुपला नंबर जॉईन करा, मी तुम्हाला 500 रुपये पाठवतो.
हो ठीक आहे. जरा टाकल्यानंतर स्क्रीनशॉट आणि तुमचं नाव गाव लिहून पाठवा बघू.
चालतंय, सॉरी बर का.
हो चालेल, ठीक.
रंधे भैय्या सॉरी. जय मल्हार, जय माळमामा.
जय मल्हार, जय बाळूमामा. बोला.
ओके, धन्यवाद.
व्हिडिओ समजला नसेल तर समजून सांगतो की एक कॉल आला होता. ह्यो कॉल येण्याच्या 2-4 दिवस अगोदर मी त्यावेळेला ट्रॅव्हलमध्ये होतो कदाचित, काय माहीत नाही. मला म्हणे की ग्रुपमध्ये ॲड करा. म्हटलं ठीक आहे बाबा, ग्रुपची फीज आहे ती पे कर, काय असेल ते मी ॲड करून घेतो. आणि मग मी नंतर फोन कट करून टाकला, म्हटलं बोलू नंतर संध्याकाळी. आणि त्याच्यानंतर हा कॉल आला 2-3 दिवसानं. असा विषय झाला होता. तर एवढाच विषय होता आणि त्याच्यावरून एवढं सुनवायला लागला काही माहीत नसताना. तर हा कोणालाही हक्क नाही आहे की कोणाला काय बोलेल काय नाही ते. बस एवढाच विषय होता. याचा नंबर दिलेला आहे खाली कमेंट बॉक्समध्ये, तुम्ही त्याला बोलू शकता काय बोलायचं ते. आणि हा विषय होता आपल्या व्हॉट्सअप ग्रुप संदर्भात, म्हणजे मेडिकल ग्रुप जो चालतो आपला त्याच्या संदर्भात. तर असा काही विषय होता बघा. दुसरी गोष्ट, यानं काही मला काही विचारलं नाही की बाबा काही अडचण आली म्हणून काही विचारलं आणि मी त्याच्यावर उपाय नाही दिला, असाही काही विषय नव्हता. तर हाच सगळा विषय होता. डायरेक्ट बोलायला लागला. तर नंतर शेवटी खूप मग बरोबर आला लाईनवर.